नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकावर स्वाक्षरी करण्यासाठी राज्यपाल आणि राष्ट्रपतींना वेळेची मर्यादा घालता येणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नेतृत्वाखालील 5 न्यायाधीशांच्या संविधान पीठानं आज हा निवाडा दिला. बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नव्या सरकारचा शपथविधी समारंभ आज झाला. यात संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार यांनी 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. इफ्फीच्या निमित्तानं पणजीत भरलेल्या वेव्ज फिल्म बाजारचं उद्घाटन आज माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्या हस्ते झालं. या समारंभात दक्षिण कोरियाचे खासदार जिओन किम यांनी केलेलं वंदे मातरमचं गायन हे या समारंभाचं मुख्य आकर्षण होतं. पुणे माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटात झालेल्या अपघातात चौघांचा मृत्यू झाला असून 2 जण बेपत्ता आहेत. परवा रात्री घडलेल्या या अपघाताची माहिती आज समोर आली. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं गाडी दरीत कोसळली. पोलीस ड्रोनच्या मदतीनं मृतांचा शोध घेत आहेत. येत्या डिसेंबर अखेरपर्यंत MUMBAI मेट्रो सेवेच्या दहिसर ते काशीमिरा मार्गावर मेट्रो सुरू होणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. ते आज दहिसर ते काशीमिरा मेट्रो मार्गाच्या पाहणी दौऱ्यावेळी बोलत होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 446 अंकांची वाढ झाली आणि तो 85,633 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजारात निफ्टी 140 अंकांची वाढ नोंदवत 26,192 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.